हाय हॅलो नमस्कार. डाळ लावली कुकरला. आज नागदेवी सट करावे म्हटले, बाजार घेऊन आले. मी नव्हते गेले, आत्ते गेले होते. आत्याने हे असं भाजीपाला आणलाय सगळं, फ्लावर, भेंडी, वांगी, कांद्याची पात, मेथीची भाजी, हे असं घेऊन आलं सगळं. आता पा कांद्याची पात आणि भरीत एकत्र करणार आहे आणि नागदेवी पण करायच्यात. तर डाळ शिजती. चला, आवाज कमी करायला सांग, परत विचारलं सांगितलं नाही म्हणशील. कांद्याची पात चिरायचं चाललंय. बाजार निवडला सगळा, पात चिरून घ्यायला म्हटलं थोडं. तेवढी समज असते का शंभू मला, तर लय बरं झालं असतं. अरे वरण झालंय, वरणाला फोडणी देते मस्तपैकी. आता संध्याकाळी स्वयंपाकाची घाई. आता मी काय करणार आहे मग ते काही जुगाड, वांग दुसरी भाजी करण्यापेक्षा पात आणि वांग एकत्रच भरीत करणार आहे दोन्हीचं पण, ते बरं पडेल. कुकर गार होते, पाणी गरम करायला ठेवले वरणाचं. वरणाला फोडणी देते. वरण भात आणि वांग्याचं कांद्याचं भरीत आणि भाकरी आणि नागदिवे करायचे अजून. आमच्या इकडे बाजरीचेच करतात नागदिवे. म्हटलं आज करून टाकावे सट, आज आहे रविवार. पाटलांना म्हणलं होतं जेजुरीला जाऊ, पण ते म्हणाले आज लय गर्दी असते, मध्ये आधी जाऊ. ठीक आहे, मध्ये आधी जाऊ. मध्ये आधी गेले की दर्शन पण होतं ना जेजुरीचं. आता बरेच दिवस झाले गेलोच नाही आम्ही जेजुरीला. पहिलं सारखं व्हायचं जेजुरी जाणं येणं सारखं व्हायचं. दिली वरणाला. तुम्हाला होतं का असं एखादं गाणं ऐकलं आणि दिवसभर तेच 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 रिपीट तोंडात येतं? माझं तेच येते तोंडात आता. काय करता, काहीतरी म्हणत दिवस काढायचे. ला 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 ला.
आता करायची कांद्याची. हा मळते ना त्याच्यात.
भाजी कशाची करते?
आज भरीत असतं बाळा. तू खाऊन आला होता ना काल, कुठं तळी उचलायला गेला होता ना?
तसलं नाही होत.
हा तस कशाला वाटते
भाजी भरून फेकून.
भाजी व्हय? भरता का? तर पिशवी कुठली ती त्याला मोठी लागल आत्या, त्यात नाही बसणार हो, मोठी पिशवी लागल. थांबा वरतून आणायला लागल, जिन्यात आहेत पिशवी. वरून कळलं. ला ला माझ्या नाकात प्रकारे ताट भरले आत्याने, नागदेवे भरले. आता पोरं बोलवायचे तळी उचलायला आहे ना आत्या? झाली अशी तयारी. हाय का रुद्र? हा सगळ्यात मोठा दादा आहे. चला या, तळी उचलायची चालली झाली आता. या रे, आपलं युट्यूबचं चॅनल आहे. रुद्र मन बर का, तिथं बघा, तिथं ते सगळ्यांनी हात लावायचं त्याला. आता तुम्ही बाहेर या की पोरांना थांबू द्या तिथं.
जा रे, हे दे, मोठ्या माणसाला.
हा तू तू हो, तू हो रुद्र, प्रतीक तू हो पलीकडून. मोठे मोठे व्हा पोरा, छोट्यांना बाहेर थांबवा. हा
म्हण.
हर हर महादेव चिंतामणी मोरया.
हात लाव.
आगरदेव नगरी सोन्याची जेजुरी, ढवळा घोडा पायात तोडा, अंगावर शाल देव मल्हार, शिकार खेळी गरुडावरी, म्हाळसा सुंदरी आरती कर, देववाळी नाना परी, खोबऱ्याचा खडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा.
येळकोट येळकोट.
ठेवा.
हा अशा प्रकारे पूजा झालेली आहे. आता तुळशीपाशी नेऊन तिकडं जेजुरीकडे तोंड करून वळून घ्यायचं आता.
जय खंडोबा,
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
जय खंडोबा.
अशा प्रकारे झाली आमची तळी भरून आता.
तर अशा प्रकारे तळी भरली, सगळी कार्यक्रम झालेला आहे तळीचा. छानपैकी किती प्रसन्न वाटते बघा बरं दिवे पाजाळ्यात. तर आमच्यात असेच भरतात. येळकोट येळकोट जय मल्हार.